Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार, तर आज मी माझ्या मंदिरामधले देवांना आंघोळ घालणार आहे. मेन गोष्ट, 15 दिवस झाले देवांना मी पूजा नाही करत होती, काही प्रॉब्लेम असल्यामुळे. तर आता 15 दिवसानंतर मी देवांना आंघोळ घालणार आहे. आणि खूप म्हणजे मंदिरला पण भरपूर धूळ बसली आहे. सर्व मला मंदिर स्वच्छ करून देवांना स्वच्छ करून घ्यायचं आहे. उद्या गुरुवार आहे, तर मी बोलली चला आजच मी देवांना आंघोळ घालून घेते. तर मी तुम्हाला सर्वात पहिला ना माझ्या मंदिरामधले देव आणि ती धूळ बसले ते तुम्हाला दाखवते. तर चला. मग एवढे दिवस बत्ती नाही लागलेली होती, त्यामुळे ती एवढी धूळ बसली आहे. आणि आम्ही जरासुद्धा देवाजवळ जात नाही. देवाजवळ काय, देवाचा कुठलाच गोष्टीला हात लावत नाही आम्ही. आता हे तर आज सकाळी मी पुरं गोमूत्र आणि पाणी आणि पुरं घरातला माझं तेवढं पुसापुशी आहे तेवढं पुसून घेतलं. लादीसुद्धा त्याच्याने गोमूत्र आणि पुसली मी आज. तर आज फायनली मी देवांना हात लावते. तर हे मी तुम्हाला दाखवलं नाही, पण मी तसं केलं ते मी तुम्हाला सांगते. तर चला आता सर्वात पहिला सर्व ते फुलांपासून सर्व मला काढून घ्यायचं आहे. आणि बाहेरचे पण तोरण मला काढायचे आहे, कारण दिवाळीला तोरण लावलेले ते अजून काढले नाही. तर मी बोलली एकदमच सर्व होईल. तर चला आता पटापट ठीक आवरून घेऊ. सर्वात पहिला मी आधी मंदिराच्या बाजूला तोरण लावलेले होते दोन्ही साईडला, ते घेते आधी काढून. या बालडीमध्ये मी काढून घेणार आहे. आता मी बाहेर आली आहे आणि बाहेरचे तोरण पण मला काढायचेच होते. तर मी ते आज काढेल उद्या काढेल, तर मी ह्याच दिवसाची वाट बघत होती कधी 15 दिवस माझे कंप्लीट होतात आहे आणि कधी मी ते काढून घेते. ते सर्वात पहिला तोरण तर घेतले काढून, ते आता स्वच्छ करायचेच आहे. आता इथे मी दिवे घेते माझ्या देवासमोरचे, ते घेते. आता ते पण मला स्वच्छ करायचे. तर ह्या पावडरनी काय मी माझ्या देवांना मी स्वच्छ करून घेते आणि दिवेसुद्धा ह्याच पावडरनी मी स्वच्छ करते. 2 दिवसा आधीच ही पावडर आणून ठेवलेली होती मीनी. तर मी बोललेली पावडर संपली आहे तर आणलेलीच बरी, नंतर मग मला ते एमर्जन्सीमध्ये बोलतात ना आपली संपली आहे परत कुठे जाणार. आणि ही पावडर आहे ना दादरला भेटते. दादरला म्हटलं तर कबूतरखान्याच्या समोरच दुकान आहे, ते देवांची मूर्ती आणि देवांचं सामान भेटतो. त्याच दुकानामधून मी घेतले. 35 रुपयाला पॅकेट आहे.
ती इथे मी आता सर्वात पहिला ना ते दिवे होते ना माझे आधीचे लावलेले, त्यांचे वाती होत्या, त्या वातीना मी कुठेही टाकत नाही, ती मी या डब्यामध्ये भरून ठेवते आणि ते डबा भरल्यानंतर मी ते पाण्यात सोडून देते. इथे मी आता थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आहे सर्व दिव्यांमध्ये आणि त्याच्यानंतर मी थोडंसं लिक्विड घेतलं आहे, विम बार लिक्विड, आणि छोटंसं काता आहे तो मी त्याच देवांच्या भांडीसाठीच वापरते तो काता. त्याच्याने आधी मी स्वच्छ आधी या कात्याने मी ऑइली पाना आहे म्हणजे चिकट पाना आहे तो आधी त्या कात्याने घासते स्वच्छ आणि त्याच्यानंतर मी ती पावडर आहे त्याच्याने मी ते भांडी देवाची एक एक करून स्वच्छ करून घेते. अशी मी भांडी स्वच्छ करते. खरं आहे ते तुम्हाला सांगते की पावडर आहे म्हणून ती हे नाही, पण ऑइली असते ना ती काय एवढी पावडरनी निघणार नाही, त्याला तुम्हाला जास्ती जोर लावायला लागेल. त्यापेक्षा तुम्ही काताचा थोडा आणि लिक्विडचा वापर करणं गरजेचं आहे. तर मी तरी असं करते. इथे मी माझी देवाची भांडी स्वच्छ करून झाली आहे. आता सुक्या कपड्याने स्वच्छ पुसून घेते आणि मस्त छान वाटत होती. माझ्याकडे एक दिवे नाही आहे, एकूण चार चार दिवे आणि तांबे आहे छोटे छोटे, ताटं आहे छोटे छोटे. ही अशी भांडी माझी भरपूर आहे मेन गोष्ट. तर इथे आता मी सर्वात पहिला ते देव मंदिरामधले होते ते सर्व काढून घेते एका ताटामध्ये आणि त्यांचे मी माल घातलेली होती ती पण मला स्वच्छ करायची होती, तर माल काढून घेतली, ती हातातच ठेवली. थोडंसं लिक्विडने हलक्याच ह्याच्याने मी स्वच्छ धुवून घेतली त्या मालीला. आता त्या माली तर आज काय सुकणार नाही, ते डायरेक्ट उद्या सुकणार आहे, त्यामुळे ते मी सुकायला आता एका ताटामध्ये ठेवणार आहे. तेवढ्यापुरते मी इथे ठेवून दिले. ते इथे मी सर्वात पहिला त्याच पावडरने गणपती बाप्पांना हलक्याच हाताने असं चोलून घेते, त्याच्यानंतर स्वच्छ आंघोळ घालून घेते आणि स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून घेते आणि क्यूट वाटतात ते बाबा. आणि मस्तपैकी ताटामध्ये त्यांना ते ठेवून देते. असंच करून करून एक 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 देवांना स्वच्छ हलक्याच हाताने चोळून घेते आणि आंघोळसुद्धा घालून घेते आणि त्यांना ते सुक्या कपड्याने पुसून घेते. असे माझे देव मी म्हणजे स्वच्छ करून घेते आणि आंघोळ घालून घेते. आणि स्वच्छ नाही म्हणायचं तर आंघोळ घालून म्हणायचं, माझ्या तोंडातनं तेच सारखं सारखं शब्द येते. तर इथे मेन गोष्ट देवांना आंघोळ घालून मला खूप टाईम लागलेला होता, कारण एवढ्या 15 दिवसांनंतर मी देवांना आंघोळ घालते म्हटलं तर खूप लेट पण झालेलं होतं. तरी पण मी ठरवलेलं की आज फायनली मी देवांना आंघोळ घालूनच घेणार. तिथे लाल कपडा होता पायरीवर आणि मंदिरात ते काढून घेतला. त्याच्यानंतर मंदिरामधला आतमधला आधी मी वल्या कपड्याने सुक्या कपड्याने पुसून घेतलं सुंदर छानपैकी. त्याच्यानंतर मंदिराच्या वरती होते ना धूल, ते मी लास्टला पुसलं आहे, कारण मी बोलली आधी आतमधलाच पुसून घेते छानपैकी आणि नंतर मग मंदिरावरचा सर्व मस्तपैकी लकलकीत करून घेतला आहे. इथे मी आता लाल कपडा डबल टेबल करून तो ठेवून देते.
त्याच्यानंतर पायऱ्या या पायऱ्यांना मी असं फोल्ड करून कपडा आतमधून व्यवस्थित साईड साईडला ते आलेलं ते बोटानेच असं आतमध्ये टाकते. परत त्यांना असं फोल्ड करून घेते आणि खूप छान असं हातबीत असं व्यवस्थित इस्त्रीसारखं करून घेते त्या पायऱ्यांना पण आणि कपड्यांना, आणि खूप सुंदर छान वाटतं. इथे देवांना आंघोळ झालेली आहे आणि खूप छान वाटतात ते बघा, लकलकीत वाटतात ते देव, भारी वाटत होते. आणि सर्व देवांना आता मला मंदिरात बसवायचं आहे. तर सर्वात पहिला गणपती बाप्पांना बसवल्यानंतर महालक्ष्मी आईला बसवल्यानंतर विष्णू देवांना, पांडुरंग. माझ्याकडे भरपूर देव आहे. मला सर्व म्हणतात तुझ्याकडे सर्व देव आहे, तर खरंच मला खूप आवडतात, म्हणून त्यासाठी मी सर्व देवांना ठेवलं आहे. तिथे तुपाचा दिवा लावला आहे. महादेवांना मी पाण्यात ठेवते, छोटंसं ताट आहे त्यांना त्याच्यात ठेवते. त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवीला तांदूळामध्ये ठेवायचं असतं, त्यांना हळद कुंकू लावून घेतलं आहे. इथे माझा तुपाचा दिवा लावला आहे, छोटंसं तांब्या, त्याच्यात मी देवांसाठी पाणी ठेवते. इथे तेलाचा दिवा लावून घेतला, हळद कुंकू लावून देवांना नमस्कार करते आणि खूप भारी वाटते आणि क्षमा पण मागते, कारण आज देवांजवळ फुलं नाही दिसत आहे. तर अशी माझी आज 15 दिवसानंतरची पूजा झालेली आहे आणि खूप भारी वाटते, छान वाटते आज मला. तर आजचा ब्लॉग खास करून माझा असाच असेल की मी 15 दिवसानंतर माझ्या देवांची पूजा, आंघोळ घालून पूजा केलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझं कुठे चुकत असेल ते पण सांगा मला. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुमचा मला म्हणजे माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला बाय बाय.